गाईज, आता एवढे मासे घेऊन घरी.
बाबा बाबू मोठा एकच आहे बस तो.
मोठा का?
पिशवी पकडी.
तिच्यात बघा गाईज, मोठा म्हणजे इकडेच मासा लावायला पाहिजे होतं बाट.
जाऊ दे, पटकन याला पकड.
गाईज.
गाईज, एकच मोठा मासा काढलाय आणि मला वाटतं तो एकच काढून घेतो.
घ्या का.
अरे, मला वाटतं इकडेच लावायला पाहिजे होतं खरंच.
बाबा बाबा, रट्ट्याच भेटलाय.
गाईज,
बंदी एवढा मोठा शिरला कसं काय?
शिरला असेल, त्याला लय भूक लागली असेल. अरे देवा, आता
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
आता उड्या मारतील ते.
बाई,
सत्यानाश.
आमच्या आईने तो जिता जिता त्यांना तरपर तेल टाकला तुम्हाला.
नाही. हा, कुठे आहे? नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत? हां, तर मी आलो आता नदीवर, आमच्या शाही नदीवर मासं पकडायला. आणि तुम्हाला माहिती आहे, हीच एक बेस्ट पद्धत आहे सध्या तरी, कारण तर आपली वलगण अजून प्रॉपर लागलेली नाही आहे आणि पाऊस 2-3 दिवस जाम झाला आणि नदी जराशी वसरली थोडी आणि आहे बऱ्यापैकी. तर बघूया आज किती मासे भेटतात. चला, प्रोसेस स्टार्ट करूया. आणि ब्लॉगवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा माझा भाऊ Niranjan Bhoir, the second blogger. आणि हे आमच्या बाटल्या आणि मी आणलेली 20 रुपयाची शेव, 20 नाही सॉरी, 10-10 रुपयाची आहे, 10 रुपयाची घरी ठेवले. आणि ही थोडीशी खारीची पावडर करून आणली मी. खारी माहिती आहे ना, खारी बटरवाली. तर चला सुरू करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे बघा, मासे तर आहेत तिथे. आता बघूया आमचा काय आज फायदा होत आहे का नाही. चला तर गाईज, तुम्हाला मी जसं बोललो की खारीची पावडर करून आणले, ही ट्राय करायची आपल्याला आज, काय होतं आहे का उद्योग, त्याचे उपाय होतात का म्हणजे. आणि 10 रुपयाची शेव आणलेली मी.
शेवीने तो उपयोग होतोच.
तर आता वलगणीचं मासं मेन पकडायला पाहिजे, पण काय करू, हा अवकाळी पाऊस आहे, त्याच्यामुळे माशांना पण तेवढे अक्कल आहे का अजून वर अजून ते चढलं नाही आहे आमच्या शेतात.
का अजून आपला टाइम झाला नाही वर जायचा.
हां, त्याच्यामुळं ते अजून आहेत नदीतच आहे. मग कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात तुम्हाला बघितलं असेल का मासं वर चढायला लागलं, पण अजून एवढी नदी नाही आली.
कालचा व्हिडिओ म्हणजे विश्वाच्या युट्यूब चॅनलवरती, चॅनल इंस्टाग्रामवर.
इंस्टावर. तर बघा, थोडी थोडी अशी पहिले बुक्का करायचा थोडा, आणि एवढी एवढीच फक्त एक एक बॉटलमध्ये हे टाकायची, शेव टाकायची. ही शेव ना माशांना लय आवडते, मी दाखवू का? हे बघा, आता 2-3 हे टाकतो. इथं मासे दिसतात तुम्हाला, वाईड अँगल कुठे आहे समजलं का? That's why guys.
हा, that's why विश्वाची इंग्लिश बघितली का?
एवढंच येते, एवढंच येते मला.
<laughs>
कोणा सांगू नका.
किंचित इंग्लिश येते, ती ते ब्लॉग मध्ये वापरायची, बाकी काय नाही.
धीरे धीरे आएगी
कौन आएगी?
English English. तो गाइस हम अभी चैलेंज करने वाले हैं, हिंदी में बोलने का चैलेंज करने वाले, ठीक है? फिश के साथ हिंदी बोलने का
तो गाइस ये ब्लॉग आधा हिंदी में होगा और हम हिंदी में बड़बड़ करेंगे थोड़ी फार, हाँ का, क्योंकि कुछ लोग हैं मेरे मम्मी के भी दोस्त लोग हैं, वो बोलते हैं कि आपके बच्चे को बोलो कि हिंदी में ब्लॉग बनाए, हमें कुछ समझ में आता नहीं, तभी भी हम देखते हैं अच्छा बनाता है, इसलिए
और आधा जो भी हिंदी सब्सक्राइबर होंगे हमारे उनके लिए बस. अरे गलती से हम ना कुछ कमी शावलाई है रे, क्या करेंगे अभी?
शाव कम हो गई पर चलेगा अभी।
तो अभी क्या करें, क्या चलेगा? कुछ नहीं चलेगा इसमें। इसमें पूरा घर भी नहीं जाएगा अपना.
दोन दोन दाने टाकना फिर उसमें.
अभी देखते हैं इसका कुछ मतलब होता है कि नहीं. शायद हो रहा है, बहुत है भाई, बहुत हो रहा है, बहुत.
हाँ होता है होता है होता है होता है, इसमें भी उपयोग होता है. तो अभी देखेंगे कुछ फायदा होगा तो माशा आएंगे हमारे जाल में, नहीं तो हमें रिकामे हाथ जाना पड़ेगा घर पे.
अरे देखते हैं, चलो अभी ठीक है. अभी तू ज़्यादा मत बोल क्योंकि हमारा ब्लॉग छोटा होना चाहिए, नहीं तो पब्लिक ऐसा.
नहीं मेरा ब्लॉग बड़ा होना चाहिए या.
हाँ ओके ठीक है फिर.
हाँ
ये देखो अभी देख सकते हो, इसमें भी डाला है मैंने, सब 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 में डालते हैं और मिलते हैं थोड़ी देर में, थोड़ी दौड़ में, थोड़ी दौड़ में मिलते हैं, दौड़ में.
थोडा मका टाक ना, थोडी शिव टाक.
गाइस
तर भेटूया तुम्हाला सेटअप पूर्ण झाल्यावरती. लावताना मी दाखवतो कसं लावतात, काय लावतात, बघत राहा. तर गाईज आता सबसे मोठा
बड़ा टास्क,
बड़ा पड़ाव मतलब ये बॉटल बांधना है. अभी वो बंदा हमारा बॉटल बांधने को जा रहा है नदी में. तो अभी देखो आप कैसे गार गार लगता है बहुत.
पानी बहुत ठंडा है गाइस. गाइस गाइस पानी कैसे भरूं मैं गाइस?
तो बघा अभी हमारा बंदा कैसे बॉटल बांध रहा है.
पहले इसमें थोड़ा सा पानी भरने का, उसके बाद देखो मैं क्या करता हूँ.
हाँ
गाइस गाइस आप देख सकते हो फिश लोग आ रहे हैं इधर, उनको पता नहीं वो मरने वाले.
<laughs>
और थोड़ी देर में आपको उनकी बॉडी दिखने वाली है जैसे कुछ. अरे बाबा मा पाय खायला लागलं.
शाव बाहेर निघायला लागले.
गाईज बघा असं उलटा करायचा डबा, थोडासा त्यातली हवा जाऊन द्यायची आणि एवढा डबा फक्त वर ठेवायचा. थोडासा जास्त ठेवला तर चालेल, पण कमी नाही ठेवायचा. आणि माशाही पार मा पायांची वाट लावायला घेतली. मग घड्याळ नशीब वॉटर प्रूफ नाही आहे, तुम्हाला माहिती आहे 4 लाखाचा घड्याळ 4 का 3.
तो गाइस ऐसे प्रकार है हम उनको खाना देके हमारे खाने की सोई कर रहे हैं. <laughs>
लालच बुरी बरा है, इसी को कहते हैं.
लालच बुरी बात है, इसका सबसे बड़ा उदाहरण मतलब ये माछे ये खाने को आते हैं, पर हम इनकी खाने की तैयारी कर रहे हैं, ये इनको पता ही नहीं है. पर देखेंगे अभी कितने माशा हमारे जाल में आते हैं और कितने नहीं. जो होशियार होगा वो उसमें जाएगा नहीं, पर होशियार होते ही नहीं, वो भी हमारे जैसे माटे ही होते हैं. देखते अभी
मी आई दगडी घेऊन येते पटकन, मोठे मोठे दगड, असे मोठे दगड आहे, चल आहे चल.
कुठल्या दगड
दगडी तर लईच लागते. अबे इथं बांधायचा होता काहीतरी.
याखाला बांधलाय बरोबर, या लावशील तर बाकीची कशी बांधशील म्हणजे?
अरे बाबू, पण याला टाइमच लागतो. एवढं सोपा असतं तर मग झाला त्यांना. अरे गाईच गेली.
बोल. गाइस, ये दिखता है उतना सोपा नहीं है, ये बहुत कठिन है. यूपीएससी को भी इतना परेशानी नहीं होती है जितना ये माशे को पकड़ने के लिए होती है.
हाँ, अभी देखो वो लटक गया है.
हाँ, वो लटक गया है.
अभी देखते हैं इसमें एक भी मासा जाता है कि नहीं अभी क्या अभी.
जानो तो चाहिए.
जानो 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 तो चाहिए जानो.
बंद्या घटने वाला है मासा.
मासा गटते ही रहते हैं. अभी देखते हैं मासा कितने गटते और कितने नहीं गटते.
गाईज, तुम्हाला आहे ना एक गोष्ट सांगतो. पहिले आम्ही म्हणजे लहान होतो ना, तेव्हा मे महिन्याच्या सुट्ट्या चालू व्हायच्या शाळेच्या, आणि तेव्हा आम्ही गावी यायचो. बंद्या तर गावीच असायचा, मी पण गावी यायचो. आणि आमची नानी म्हणजे माझी मोठी काकी, आम्ही कपडे म्हणजे नानी कपडे धुवायला नदीवर यायची ना, तर आम्ही नानीसोबत यायचो. आणि अर्धा दिवस तर आम्ही नदीतच असायचो, नदीत असायचो. आणि तेव्हा हे बारीक बारीक मासे दिसतात ना, ते पकडायचा तुम्हाला पण शौक असेल, आम्हाला तर होताच, तुम्हाला पण असेल. त्या पकडायला आम्ही काय करायचो माहिती आहे का?
एक तर साड्या वापरायचो, नाही तर आपल्या टॉवेल बिवेल असं ना, टॉवेल नाही अजून.
टॉवेल टॉवेल घ्यायचा, एक इकडून धरील, एक इकडून धरील ना, हलू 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 पुढं आणायचं ना, जीवा पोटावर कुठं 15-20 मिनटं व्हायचं, तेव्हा एक मासा लागायचा.
तुम्ही ट्राय केला असेल नक्कीच, तुम्ही ट्राय केला असेल.
आणि त्या माशात एवढं खुश व्हायचो तो आम्ही हा भांड्यात भरायचो ना, नेऊन आमच्या घरासमोर गावात विहीर आहे, ती त्या विहिरीत सोडायचो.
जग जिंकला आम्ही.
लय मजा यायची आम्हाला, लय. ती मजा वेगळी होती. आता सुट्ट्या राहिल्या नाही ना, आता कोणी येई पण नाही. काय बंद्या, सब मजे चले गए, अभी कुछ मजा ही नहीं रहा लाइफ में. खाओ पिओ ऐश करो, यही जिंदगी चल रही है अभी. गांव की मजा ही नहीं रही, गांव में भी अभी कोई नहीं रहा.
गाइस, इसको एक बहुत ज़्यादा टाइम लग रहा है अभी, फिर भी मैं ट्राई तो कर रहा हूँ फटफट हो.
कष्ट कर रहे हैं आपको कंटेंट देने के लिए, तो आप भी सब्सक्राइब करो हमारे चैनल को और लाइक करो और जल्दी अपने भाइयों को बढ़ाओ, ऊपर लेके जाओ.
आप बोलोगे कि भाई ये ब्लॉग डेली डायरेक्ट ऊपर लेके मत जाना बस. हमारी भी जिंदगी है गाइस. ये देखा, ये देखो, इधर देखो. अभी जरा जरासं मराठी बोलतो मी. काय देखो, असं भरायचं पाणी, एवढं भरलं ना त्याला उलटा करायचा. हे बघ, अशा प्रकारे केला का मग तिला दगडीला बांधायचा, म्हणजे जेणेकरून ती आतमध्ये राहील थोडी.
स्थिर राहील.
हां, ही जरा जास्तच वर आली, इथं तरी बांधली तरी चालेल. हां,
तू शाव करशील अख्खी.
नाही निघत असं तसं.
गाईज, ह्यो ब्लॉग सांभाळून घ्या. हा ब्लॉग तीन भाषांचे ते, एक मराठी, एक हिंदी ना एक आपली गावची भाषा. म्हणून ह्यो ब्लॉग सांभाळून घ्या, सगळ्यांना कळला पाहिजे म्हणून आम्ही असं बोलतो, सांभाळून घ्या.
तू अर्धी शाव भरतोय बंदे.
अरे बांधायला काय ते अजून दगड पाहिजे मला, दगड घेऊन लईच वेट फॉर.
तर गाईज आता मी दगडी आणतो. दगडी पाहिजेत कारण की बॉटल स्थिर राहिल्या पाहिजेत उलट्या गेल्यावरती. ये दगडी घ्यायच्या.
काय जाता बघा, तीन चार ठिकाण लावलं आपण इथं, 4 ने 5, 1 6 आणि एक बॉटल 7. ती तिकडे लावू आता बघू.
तिकडे मोठा मला लागेल काय?
आणि याच्यामध्ये जास्त मोठं मासं नाही भेटणार कारण त्या बाटल्या बारीक आहेत. एकदा आपण ट्राय करू ते पण बघू नेक्स्ट जेव्हा योग येईल.
तर काय हे बघा मासा अटकायला सुरुवात झाली,
आजकाल नाही घेऊ शकत. सो काय आता मोबाईल तर वॉटर रेजिस्टंट आहे आपला, पण फुकाट रेजिस्टंट म्हणजे काय
पण तरी पण सेफ्टी फर्स्ट. वॉटर रेजिस्टंट म्हणजे त्याला पाण्याचा काही इफेक्ट होत नाही त्याच्यावरती, वॉटरप्रूफ.
नाही, आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही आहे.
मग मग काय
रेजिस्टंट म्हणजे तेवढा वेळ फक्त राहू शकतो, त्याच्यावर गेला का संपला विषय. अरे त्या दिवशी मी एका व्हिडिओमध्ये बघितला वॉट, अरे म्हणजे
गाईज गाईज म्हणजे आपला इंग्लिश शिकत चाललाय ना, मला याचं लाज वाटत चाललंय का मला रेजिस्टन्स अर्थ माहित नाही.
लाजच वाटायला पाहिजे तुला तसं. ठीक आहे, हे बघा याच्यात टाकतो मी जरा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो आतमध्ये पाण्यातला. दिसत का? मला वाटतं मोबाईलच लावून ठेवावं आहे आतमध्ये. बघू इकडं बघा. बाबा बाबा नुसता बुकाचा. अरे ते माहीत होतं सगळं आतमध्ये मासे आहेत ना, त्याच्यामुळे ते तसं होतं. आवाज घेतो आवाजाच्या बाहेर आहे सगळं.
त्या बाजूला हां, त्या बाजूला
अच्छा इकडं इकडं लाईव्ह दाखव.
तिकडे जातो बघ ना वाटतं या बाजू
कुठलं ठीक आहे,
समोर.
गाईस, तुम्ही बघितलं असेलच, पण आता आम्ही जरासं लांब जातो, नाही तर ते मासं बोलतील तुमचं काय चाललंय. तर आमच्या इथं आम्ही खायला बसलोय, बघत बसलो तुम्ही पण. पण आता बॉटल वगैरे लावून ठेवले. बाबू, ती बॉटल जराशी खेच बाहेर होते. हो, तो दगड आहे ना, पहिला दगड, तो खेच बाहेर, म्हणजे तिला वर तरंगू दे जराशी.
मासच नाही बनले.
तू लाव तर आणि चल ना बाहेर. कशी वाटली नदी?
काही बघा आमची नदी ना, नदी पार आहे ना, पाऊस आला ना, नदी आली ना, तर ती लेवल दिसते, ती लेवल
कमेंटेड करून सांगू शकता. ती लेवल म्हणजे बघा, डायरेक्ट याच्या वरपर्यंत जात आहे, डायरेक्ट असं वरपर्यंत जात आहे.
या लेवल पर्यंत पाणी येतं, हे झाडांच्या इथपर्यंत पाणी आलं.
डायरेक्ट खोटा बोलतो बाबू.
हे इथं आता आहे गाईस. हा, तर आता थोडा विश्रांती घेतली आणि आता परत ब्लॉग चालू करतो, कंटिन्यू करतो. आम्ही चाललोय कडकडशा. तुम्हाला एक गोष्ट बोलायची होती, ती म्हणजे हा तर हा आमच्या दोघांच्या बद्दल आहे, Vishwas Bhoir आणि निरंजन भोईर दोघा भावांच्या बद्दल एक गोष्ट.
माझ्याबद्दल पण आहे गाईज, माझ्याबद्दल पण आहे.
तर ती गोष्ट म्हणजे आम्ही ब्लॉगिंग का सुरू केली? बंद्यांनी तर आधीच केली ती, बंद्यांनी तर आधीच सुरू केली ती, पण
Hello guys, hello guys, hello guys, hello guys, hello guys, hello guys, hello guys. बाबू जे बोलतो ते ऐका, माझ्या ब्लॉगमध्ये तो बोलणार आहे.
<laughs> आई शपथ नको माझ्या काढून दे.
अरे बोल ना पागल, म्हणजे मला मेहनत नाही घ्यायला लागत. अरे तू तुझा कट कर, मला परत इंटरव्ह्यू.
तर गाईज, आमच्या दोघा भावांबद्दल एक गोष्ट आहे, ती गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. मागच्या वेळेस एका ब्लॉगमध्ये बोललेलो मी, तो पण गावचाच ब्लॉग होता, पण एवढी खराब नशीब होतं का अख्खा ब्लॉग माझ्याकडून डिलीट झाला, अख्खा अख्खा एडिट केलेला ब्लॉग डिलीट झाला. एवढं वाईट वाटत, निष्काळजीपणामुळेच झालाय, पण जाऊ दे, चुकीनेच माणूस शिकतो.
Because of your निष्काळजीपणा.
म्हणून मी त्याच्यानंतर आहे ना ब्लॉग एक्सपोर्ट केल्याशिवाय कधीच मी हे केला नाही, डिलीट मारला नाही. तर ती गोष्ट म्हणजे अशी, दम खाऊ दे. ती गोष्ट म्हणजे काय, तर आम्ही दोघाही ब्लॉगिंग का सुरू केली. ब्लॉगिंग विश्वासने आधीच केलेली आहे, त्याचे 1000 सबस्क्रायबर कधीच क्रॉस झाले, 3000 सबस्क्रायबर झालेत. <laughs> तर विश्वास, तुला त्याच्याबद्दल अभिनंदन. आणि आम्ही दोघाही ब्लॉगिंग का सुरू केली, हे पैसे, सबस्क्रायबर, लाईक, व्ह्यू ते सगळे नंतरची गोष्ट आहे. ते आमच्या कॉन्टेंटमध्ये जसे आम्ही कॉन्टेंट हां <laughs> नाही रे करतात असं नाही, आपलं आमच्या कॉन्टेंटमध्ये दम असेल तर तुम्ही ते नक्कीच वाढतील, मग आम्हाला गॅरंटी आहे.
ते तर तुम्ही करत पण नाही. ठीक आहे, जाऊ द्या.
हळूहळू आम्ही इम्प्रूव्हमेंट करतो आमच्यात, का कसं बोलायचं कसं, हां तुम्हाला काय पाहिजे ते कमेंट करा.
तुम्ही सांगा, कमेंट करा बिंदास, तुम्हाला काय पाहिजे पाहिजे ते आणू आम्ही.
तुम्ही चॅलेंज कमेंट केले, आम्ही ते चॅलेंज पण करू, काय पण असू दे, काय कमेंट करा.
अरे कमेंट तर करा.
तर आणि मेन उद्देश काय आमचा ब्लॉगिंगचा माहिती आहे का, मागच्या वेळेस पण हा ब्लॉग बनवलेला मी, पण माझ्या निष्काळजीपणामुळे पूर्ण ब्लॉग डिलीट झाला, पूर्णच्या पूर्ण. पण जाऊ दे, चुकीनेच माणूस शिकतो, त्यानंतर अशी चुकी मी केली नाही,
शिकला शिकला, त्याच्यानंतर ब्लॉगच बनवणार नाही बरं.
नाही बनवलं. पण काय असतं ना का आपला मन नाराज झाला का आपली इच्छा उडते, तसंच झालं. पण मग नंतर 40 मिनिटाचा एवढा परफेक्ट ब्लॉग झालता ना, विश्वासने पण खूप मदत केली त्या ब्लॉगमध्ये मला.
40 मिनिटाचा ब्लॉग
तर मेन उद्देश आमचा हा आहे ब्लॉग बनवण्याचा, मेमरीज. कारण की कसं आहे माहिती आहे का, आपण फोटो काढतो मेमरी म्हणून, पण तो फोटो क्वचित काळ असतो. थोड्या वेळात थोड्या दिवसांनी आपण आहे ना तो गॅलरीतून विसरून जातो, कारण की फोटो इमोशन नसतात व्हिडिओमध्ये आहेत ना.
तो विसरून जातो, त्याच्यामध्ये काय इमोशन्स आहेत वगैरे काय, फक्त एक स्माईल आहे असते, बाकी काय एवढं काय त्याच्यात एक्सप्रेशन नाही दिसत आहे. फक्त एक फोटो संपला विषय.
हां,
पण व्हिडिओमध्ये ॲक्च्युअलमध्ये काय तिथे घडलेल्या गोष्टी आहेत.
आपण एक मुमेंट जगतो आणि ते आपण जर म्हणजे व्हिडिओमध्ये कॅप्चर असतील ना, तर आपण म्हणजे त्याचा बघून आहे ना आपण त्याला आनंद होतो आपल्याला, अरे यार या मुमेंटला आपण इथं होतो आणि आपण ह्या ह्या गोष्टी केल्या, खूप मजा आली.
आता समजा आमच्या
अशा गोष्टी म्हणजे आपण व्हिडिओतून बघतो, बघून आपल्याला इमोशन्स म्हणजे परत आपले
तुम्हाला एक गोष्टीची हिंट देतोय आता मी, ही आमची शाही नदी आहे आणि कदाचित कदाचित नाही म्हणजे 99% आहे, पण आम्हाला माहीत नाही होईल नाही होईल, पण आमचा तर खूपच बेकार असा विरोध आहे या गोष्टीसाठी, शाही धरणासाठी. तुम्हाला माहीत असेल की नाही, शापूरच्या सगळ्या पब्लिकला माहीत असेल.
त्याचा पण आम्ही एक व्हिडिओ बनवणार आहेत प्रॉपर.
बघू आता जेव्हा कधी टाइम भेटेल.
हां, आम्ही दोघं मिळून बनवणार आहेत. तर आमचा मेन उद्देश काय आहे की म्हणजे आता आपण व्हिडिओ बनवू ना, आता हे आमचं यूट्यूबमध्ये सेव्ह राहतील आणि त्या प्लॅटफॉर्मला सेव्ह राहिल्यावर ते डिलीट होणार नाही आम्ही केल्याशिवाय. आणि समज जरी आम्ही पुढे जाऊन ब्लॉगिंग बंद केले, आम्ही काम धंद्याला लागलो आणि पण नंतर आम्ही जेव्हा मोठे होऊ ना, किंवा म्हणजे थोड्या एज नंतर आम्ही ब्लॉगिंग बंद केली आणि आम्ही मोठे झालो आणि आम्ही आमचे ब्लॉग बघू ना, आम्हाला आनंद एवढा होईल ना की या मेमरीज आम्ही जगलो आहे आणि ते बघून वेगळीच फिलिंग असेल. या गोष्टीत आम्ही साठी मेन आम्ही ब्लॉगिंग करतोय. बाकी पैसे बिशे ते नंतरची गोष्ट आली, ते तर काही येईलच, पण मेन हा मोटिव्ह आहे आमचा ब्लॉगिंग करण्याचा की मेमरी, कारण की एक मेमरी क्रिएट होते आमची ब्लॉगिंगनुसार. म्हणजे जे कोणी बोलत असतील ना काय ब्लॉगिंग करतो, असं करतो, कशासाठी करतो, याच्यासाठी आम्ही ब्लॉगिंग करतो, कळलं का? म्हणून
तर आता ते झालं असेल त्याच्या बघा,
तर आता काही जात आहे ना, आम्ही बाटल्या लावल्यात,
पण त्याच्यात काही एवढं नाही मासा आलं, त्याच्यात त्या बाटल्या झाल्यात, कारण बॉटल लावायची पद्धत जरा माझी चुकली थोडीशी, कारण आहे ना पाऊस म्हणजे आम्ही आधी खाली लावायचो जरा, तर आता जरा ह्यावेळेस वर लावलेत ना, त्याच्यामुळे मासं जरा बिथरलं.
चुकले,
आणि कालपासून मासे बघा याच्यात लय मोठा मासा गेलाय. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी, आता जरा लांब लावलं, इकडे इकडे मोठा मासा आहे, असं मोठा नाही इथं दिसत नाही.
बाहेर निघला वाटतं तो. तो ये इथं,
म्हणजे दाखव गाईज, तुम्हाला दिसतात का असं?
ये बघ खाली, ये बघ, ये बघ
हे बघा किती मोठा मासा आहे, झूम करतो थोडासा, वाईड अँगलमध्ये कशा काढतोय.
इकडे याच्यात रे बाबा.
ओके ओके, आता लावून ठेवतोय आम्ही तसंच तरी पण. एक काम कर, ती बॉटल घे, आपण ना याच्यातलं मासा थोडंसं काढून ठेवू त्या बॉटलमध्ये थोडंसं बॉटल विहिरीत टाकून जरासं मासा.
नंतर आमचा कसला
काय होतं विषय आपला?
तर गाईज, आता आम्ही घरी जातोय, कारण की गावात आमचा एक कार्यक्रम आहे. तर आम्हाला घरून फोन आला होता घरी या. तर मोठा काका बोलला की, म्हणजे विश्वासचे पप्पा म्हणजेच माझे काका बोलले की घरी या, मी जाऊन नंतर त्या बॉटले काढील, तुम्ही घरी या. तर आम्ही घरी चाललो,
पण बघू आपण ट्राय करू, आम्हीच येऊ, कारण तर व्हिडिओ दाखवायचे आम्हाला.
आम्ही ट्राय करू यायचा, पण शक्यतो मोठा काका येईल, माझा काका येईल.
मग ते डायरेक्ट मासे घरचे
हां, ते मासे घरी आले मग तुम्हाला दाखविलं. आणि पाऊस पण आलाय, सो आम्ही घरी जातो. आणि आता एवढे मासे आम्ही चालवलेत घरी.
एवढे म्हणजे असा विषय काय आहे, विहिरीत टाकून देऊ.
हां, हे विहिरीत टाकायचं. हा बघा किती मोठा मासा आहे. असेच मासे भेटतात 1-2 तास.
आणि ते जरा दाखव, वरच्यावर दाखव, वरच्यावर दाखव ते आहेत.
हे बघा, याच्यात पण मासे आलेत थोडे थोडे. तिथे एक बॉटल लावले.
हे बघ
तर याच्यात म्हणजे 1-2 तासात येत ना पूर्ण मासांनी भरते बॉटल.
ती बॉटल हलव जराशी, ती ते आहेत ते दोन बॉटल, ती नाही ती एकच.
1-2 तासात येत ना पूर्ण बॉटल माशांचीच भरते. पण आता 5-10 मिनिटात झालं आणि इथं आम्ही थांबलेलो म्हणून काय मासा एवढा लागला नाही. तर हे बघा, हे बघा, याच्यात पण मासे आहेत,
बाबू याच्यात जरा चुकी झाली काहीतरी.
याच्यात पण आहेत. तर गाईज आता आम्ही एवढे मासे घेऊन घरी.
अरे बाबा बाबू मोठा एकच आहे मस्त.
मोठा का
पिशी पकडी, त्याला काढू आपण.
तिच्यात बघा गाईज मोठा बंदे इकडेच मासा लावायला पाहिजे होतं बाट.
अरे जाऊ दे, पटकन याला पकड.
गाईज
गाईज एकच मोठा मासा काढलाय आणि मला वाटतं तो एकच काढून घेतो.
घ्या का
अरे मला वाटतं इकडेच लावायला पाहिजे होतं खरंच.
बाबा बाबा रट्ट्याच भेटलाय बंदी.
गाईज मी अपेक्षा शिरला असेल, त्याला लय भूक लागली असेल.
एवढा मोठा शिरला कसं काय गाईज मासा आला. आई शपथ बंद्या रास मोठा आहे पण.
गाईज म्हणून बोलतो
ही पद्धत तुम्ही पण वापरा ना, मासा पकडा
फक्त त्याला इथं नीट पकड.
काढा का.
अरे देवा, आता देवा, अरे बाबा तो गेला तर काम करतच पिशवी आहे का? हो, मासं पडलं, पकड जरा पिशवी नीट पकड. बा गेला इकडे, पकड पकड पकड, पिशवी उचल ना. गाईज आमचं मासं उड्या मारतात, त्याला काय बोलतात, खवल ना, खवल.
ये बघ इकडे
हे बघ, काय दिसतं. गाईज तर बी केअरफुल कधी जेव्हा अजून दोन मासे आहेत.
बंदे इथंच बाटल्या लावतो काक्या. हा,
लावू.
आणि नंतर आपणच देऊ. गाईज बघू शकता बॉटल पकडी.
लावू तुझे. गाईज आम्ही माशानंतर दाखवतो तुम्हाला प्रॉपर. आता सध्या मेन
इथं बंद रास मोठं आहे मासा. ती मोठी बॉटल लाव इथं.
एक काम करतो, ती पण लावतो आणि आता सध्या काढूनच ठेवतो.
तर गाईज आम्ही प्लेसमेंट चेंज करतोय आता बॉटलांची. आता इथं लावतो. इधर हमें सफलता मिल रही है विश्वास, तो हम बॉटलें अभी इधर ही लगाते हैं.
ह्या आहेत ना, ह्या इथंच राहू दे. हे बघ, याच्यातले मला वाटतंय की
मोठी घे मोठी.
डाऊटच नाही.
शेव आहे का याच्यात?
ठीकठाक.
तर गाईस मोठा चोल चालवलाय तिथं. तर गाईस ये बॉटल अभी हम इधर लगा रहे.
मला वाटत नाही, कारण आहे ना एकदा मासाला माहीत झाला ना मग ती परत येतील का नाही गॅरंटी नाही. आम्ही बघा एवढ्या बॉटल्या लावल्या तिथं आणि 4-5 ठेवून चाललोय, कारण आहे ना घरी बोलवलं मला.
अपेक्षा आहे.
आणि बघा अशा प्रकारे एवढे मासे भेटलेत आत्ता सध्या तरी. वाईड अँगल नॉर्मल.
यो मोठा मोठा दाखव, मोठा दाखव. ये बघ इकडे, यो बघ, यो बघ, यो बघ, यो यो इथे, इकडे इकडे.
हां कुठे कुठे लपलोय नुसतं
ये बघ, हा बघा
दिसतं का कुठे गेला? हे बघा एवढा मोठा मासा.
कैसा हत्यार आहे, हे बघा.
आता वरून बघू, दाखव नीट दाखव. एकच पकड. एवढं मासं भेटलं तो मोठा कुठे गेला?
तो खाली इथून दिसत नाही बघ ना.
हां
काढू नको, उड्या मारतील. नको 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 उड्या मार.
दिसला का? दिसला का काही? बघा जाऊ दे, तुम्हाला ब्लर दिसला असेल ठीक आहे, घरी जाऊन बघू. चला अशा प्रकारे आम्ही पळत पळत आता घरी जातो. हे नुसती बॉटल लावून ठेवायची का? फसवायचा त्या.
काही विश्वासने एवढ्या निष्पाप जीवांचा जीव घ्यायला घेतलाय, खूप वाईट वाटतंय असं बघून कसं काय.
गाईज अशा प्रकारे निष्पाप जीव आहेत म्हणून बाबूला मी खायला देणार नाहीये.
म्हणून गाईज मी बघत नाही, माझं तोंड दाखव. तर गाईज म्हणून मी बघत नाही या गोष्टी, तशाच खायच्या.
मी लाज लाज लज्जा सोडून बाबून दिले. चला
तर गाईज म्हणून गोष्टी कुठल्या पण बघ, म्हणजे तुम्हाला खायची इच्छा आहे ना, बघू नका. बघितलं खूप वाईट वाटतं, एवढ्या निष्पाप जीवांचा जीव जातो.
एवढा निर्लज्ज माणूस तुम्हाला जगात भेटणार नाही मला वाटतं, शोधून सापडणार नाही.
गाईज तुमचा एकोणचा एक मित्र म्हणजेच निरंजन भोईर खूप निर्लज्ज आहे गोष्टींच्यात, म्हणून मी बघत नाही, डायरेक्ट खाऊन घेतो. तुम्ही पण तसंच करा.
पाऊस आला.
A few moments later.
दे इकडे.
काय जातं साफसफाई करायला घेतली थोडंसंच येते, काय लय नाही.
नाही, मासं तसंच नजर मारली आता.
आई होत नको.
त्यानं पाणीच आणलं.
आय आमच्यासाठी एवढं पण लय झालं ना. ए एक एक हो माहिती आहे, मेलेलं पहिलेच घेतो ना.
अरे तिथं असला तर उरतील. दम.
थांब ना, नको ना, मी करतो ना.
पाणी निसवत्या दम ना.
अरे गेलो तो. आई बघा गाईज, ही पण पद्धत बघा तुम्ही.
मासा पडतील.
माशातून पाणी काढण्याची आधुनिक पद्धत आहे, पारंपरिक.
पाणी कुठं थोडा घेतला त्यांना.
गेलं गेलं सगळं मास गेलं. आई आई थांब, हे बघ पाठी गेलं माझं, खवली गेल्या.
तो बाई चालायला योग्य वय.
हे बघ बाबू उतरस कला
उद्या उचल उचल. उचल ना उद्या कार्य.
बाबू उठणार ना कुत्र्या, काय जाऊ दे. एक एक मासा मिळून समुद्र म्हणताय काय
समुंदर बनताय.
आराटकाचे.
आराटकाच.
नाही रे, भरपूर आहे. थांब थांब, त्याचा नको करू साप. एक एक मासा होत ना.
यान वर अरे हाताखाली निसाना जिथं येते.
ए जिथे आहेत म्हणून उड्या मारत नाही आता नाही यायचीत.
काय घेत का ते? ने.
न्यायच्यात म्हणजे शिजून तसं नाही जायचं ते.
चाल.
हा.
खराब होती.
त्याच्या मीठ टाकून ने. ने तुझ्या बिघडू नका.
इसको मारने दे उडी.
हा, तो उड्यावर काय मग
यो बाबा किती मोठा.
मस्त वाटलं.
त्याच्याशी त्याच्याशी मोठं त्या दिवशी दाखवलं.
उद्या कुठे वाटला माहिती आहे? कुठे भेटला माहिती का?
बाबा हे कुठला आहे
या साईडला जिथं माती आहे नुसती
अरे त्याला
बाबा?
धूल आहे, नुसती धूल आहे बघ, धूल आहे ना तिथं.
टोक्या आहे, त्याला मारा ना, तो आता लोलल. अरे तो टोक्या उड्या मारीन.
तिथं काय भेटलं का नाही आता? तिथं भेटलं का नाही?
मोठे बाटलीत काय नव्हतं आणि त्या
मोठी बाटली कशी काय लावायची नक्की? ती लावायचीच मोठं मुश्किल काम आहे.
दगड लागते खाली ठेवायला.
हा, मग लावली होती मी, उड्या मारायला लागला.
अरे मग दोघांचा काम होईल,
मला लागलं त्याने लावता नाही आलं
मैं दो दो दो
दोघांचा काम होईल, दोघांचा.
दोन केजी भेटलं असतं, संध्या लावलं असतं.
केला केला. नाही होतं मासं होताच
असं आले बरोबर असतं.
नाही, म्हणजे बऱ्यापैकी आलेत नाही.
जाऊ दे, जाऊ दे, तिकडं.
ना ठेव ठेव.
तुझे नेता का तसंच नेत आहे
तुम्ही शिजून जा. आम्ही आता बोट्या करू, <laughs> बोट्या करू आता. ठेव. या नको घेऊ.
ना. पोरीना दिला, पोरीना बोलले कोण नाही खायला.
हे आई रेसिपी सांगते का? आता उड्या मारतील ते. झाला सत्यानाश.
बाई,
नाही,
आमच्या आईने तो जिता जिता त्यांना तरपर तेल टाकला तुम्हाला
अशी पद्धत
जिंदा गारलाय ना.
आई इथून एखाद उड्या मारला.
तरपार करत असतील बंदा बिचाराचं.
हा, कुठे आहे तू?
हे बघ.
कोण?
Guys, bye bye, Tata. अशाच व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, subscribe करा.
दाखव ना मला मला interview
टाटा, बाय बाय. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमचा हा सेकंड आमचा होणार बॉडी बिल्डर अथर्व मुरेकर आता येणार आहे आपल्या ब्लॉगिंगच्या दुनियेत येणार आहे. चला, बाय बाय, टाटा.
गाईस, कशी होती आपली सोपी साधी सरळ एकदम मासे पकडण्याची पद्धत? पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.